महानगरपालिकेची निवडणूक उरकली आणि devendra fadnavis davos दौऱ्याला निघाले. दावोस दौऱ्यावरून सध्या राज्याच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात असून हा दौरा नेमका यशस्वी झाला की गंडला याबाबत माध्यमांमध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. स्वित्झर्लंडमधील कडाक्याच्या थंडीत पार पडलेल्या या जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्राने तब्बल तीस लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार अर्थात एमओयू केल्याचा दावा फडणवीस यांनी केला आहे. तरी यातले काही करार भारतीय कंपन्यांशीच दावोसमध्ये जाऊन का केले असा टोकदार प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलाय. विशेषतः पुणे आणि मुंबईत मेन ऑफिस असलेल्या कंपन्यांशी करार करण्यासाठी हजारो मैल दूर दावोसला जाण्याची गरज काय होती आणि हीच गुंतवणूक भारतात किंवा महाराष्ट्रात बसून करता आली असती असा संशयाचा सूर या दौऱ्याभोवती फिरताना दिसतोय. याच दावोस दौऱ्यामध्ये फडणवीस यांनी काय काय डील्स केल्या आहेत, हा दौरा सक्सेसफुल झाला की गंडला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुदेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, दावोस आर्थिक परिषदेच्या माध्यमातून राज्यात विक्रमी तीस लाख कोटी रुपयांचे गुंतवणुकीचे करार करण्यात आले आणि येत्या महिनाभरात आणखी दहा लाख कोटींच्या गुंतवणुकीचे करार होतील असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी दावोसमध्ये घोषणा केली आहे. त्याचबरोबर चाळीस लाख रोजगार निर्माण होतील असंही त्यांनी सांगितलं. टाटा सन्सच्या सहाय्याने इनोव्हेशन सिटी या संकल्पाने नवी मुंबई विमानतळापासून काही अंतरावर ही सिटी उभारू असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. त्यासोबतच या दौऱ्यात सगळ्यात चर्चेत आलेली बाब म्हणजे अल्ट्रा कॅपिटल आणि पंचशील रिअल्टी यांच्यासोबत झालेला दोन पॉईंट अठ्ठावीस लाख कोटींचा करार, तसंच लोढा डेव्हलपमेंट सोबत झालेला एक लाख कोटींचा डेटा सेंटरचा करार. लोढा ग्रुपचे मालक मंगल प्रभात लोढा हे स्वतः फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातच मंत्री असल्याने या करारावर नैतिकतेचे अनेक प्रश्न माध्यमांसमोर उपस्थित केले जात आहेत. याशिवाय के रहेजा कॉर्प या कंपनीसाठी एक्क्याण्णव हजार कोटी, I I S M global या कंपनीसाठी बहात्तर हजार आठशे कोटी आणि गडचिरोलीतील स्टील प्लांटसाठी सुरजागड इस्पात इथे वीस हजार कोटी अशी भारतीय कंपन्यांशी दावोसमध्ये करार करण्यात आले, ज्यामुळे नक्षलग्रस्त भागात रोजगाराची नवी दारे उघडतील असा विश्वास व्यक्त होताना दिसतोय. नागपूर आणि अमरावती पट्ट्यात लॉजिस्टिक आणि टेक्स्टाईल पार्कसाठी मोठ्या कंपन्यांनी रस दाखवला असून विदर्भाला यातील जवळपास चार ते पाच लाख कोटींचा वाटा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचसोबत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमधील ऑरिक सिटीमध्ये प्रामुख्याने ऑटोमोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील कंपन्यांनी मोठी गुंतवणूक जाहीर केली आहे. तिथे सुमारे तीन लाख कोटींचे प्रकल्प येतील असं माध्यमांमध्ये सांगितलं जात आहे. त्यामुळे या दुष्काळी भागाचं चित्र बदलेल असा दावा मुख्यमंत्री करताना दिसत आहेत. त्याचबरोबर पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात I T, data centres आणि ई व्ही मध्ये सगळी गुंतवणूक वळवण्यात आली असून अल्ट्रा कॅपिटल आणि पंचशील रियाल्टीच्या माध्यमातून दोन लाख कोटींहून अधिकची गुंतवणूक या पट्ट्यात होणार आहे. उत्तर महाराष्ट्रासाठी विशेषतः नाशिक आणि धुळे या भागात हरित हायड्रोजन आणि अन्न प्रक्रिया उद्योगांना प्राधान्य दिलं जाणार असून तिथं साधारण दोन लाख कोटींच्या गुंतवणुकीचा अंदाज आहे.
कोकण आणि मुंबई परिसरासाठी टाटा सन्सने जाहीर केलेली अकरा अब्ज डॉलर्सची इनोव्हेशन सिटी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प ठरणार आहे, जो नवी मुंबई विमानतळाच्या जवळ असेल. त्यानंतर कोकणात पर्यटनासोबतच ग्रीन एनर्जी प्रकल्पांसाठी तीन ते चार लाख कोटींचे करार करण्यात आले आहेत. ह्या सगळ्या घडामोडींवर विरोधकांच्या मते या सर्व कंपन्यांचे व्यवहार आधीच महाराष्ट्रात सुरू असताना केवळ प्रसिद्धीसाठी फडणवीस यांनी दावोस या ठिकाणाची निवड केली असून आकड्यांचा फुगा फुगवण्यासाठी सरकारला दावोसची वारी करावी लागली. मात्र फडणवीस यांनी हे आरोप फेटाळून लावताना स्पष्ट केलं की या कंपन्या जागतिक स्तरावर कार्यरत आहेत आणि अनेक करारांमध्ये त्र्याऐंशी टक्के थेट विदेशी गुंतवणूक येते, जी परदेशी तंत्रज्ञान आणि भागीदारीतून येते. या वादात सत्यजित तांबे यांच्या कंपनीचाही संदर्भ येताना आपल्याला माध्यमांसमोर दिसतोय, कारण तांबे यांनी दावोस दौऱ्यातील ट्रान्सपरन्सीवर माध्यमांसमोर प्रश्न उपस्थित केले होते. सत्यजित तांबे हे स्वतः अनेक कंपन्यांशी जोडलेले आहेत, ज्यात प्रामुख्याने global profound private limited, Wayoki green energy, Vibe logistics, Prabha info solutions, Scooty ventures अशा विविध कंपन्यांचा समावेश आहे. तांबे यांच्यासारख्या युवा नेत्यांनीही जेव्हा या गुंतवणुकीच्या स्वरूपावर प्रश्नचिन्ह लावलं तेव्हा सरकारला पेड टूलकिटद्वारे अफवा पसरवली जात असल्याचं स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्यासोबतच महत्त्वाची बाब म्हणजे या दौऱ्यात टाटा सन्सने नवी मुंबई विमानतळाजवळ इनोव्हेशन सिटी उभारण्यासाठी अकरा अब्ज डॉलर्सच्या गुंतवणुकीची मोठी घोषणा केली. हा प्रकल्प भारताचा पहिला प्लग अँड प्ले सिस्टीम असलेला इनोव्हेशन हब असणार आहे. या गुंतवणुकीवर बोलताना फडणवीस म्हणाले की दावोस हे केवळ करारांसाठी नाही तर जगाचं नेटवर्क आणि तिथला विश्वास वाढवण्यासाठीचं व्यासपीठ आहे. जरी काही कंपन्या भारतीय असल्या तरी त्या जागतिक गुंतवणूकदारांना सोबत घेऊन महाराष्ट्रात येत आहेत. तरीही सामान्य जनतेच्या मनात हा प्रश्न कायमच आहे की जर या कंपन्यांची कार्यालये मुंबई पुण्यातच आहेत तर मुख्यमंत्री ह्याच डीलचा सोहळा मंत्रालयात का करू शकले नाहीत? तीस लाख कोटींचं हे स्वप्न प्रत्यक्षात जमिनीवर उतरणार की केवळ कागदी घोडे ठरणार हे येणारा काळच ठरवेल. दावोसला जाण्याचा, राहण्याचा, खाण्याचा हा सोहळा, तिथं होणारा सगळा खर्च हा तुमच्या आमच्या टॅक्समधून घडतो हे मात्र नक्की. त्याचबरोबर जर महाराष्ट्रातील कंपन्यांशीच गुंतवणूक करायची होती तर दावोसला जाऊन सह्या करण्यात अर्थ काय, अशा प्रतिक्रिया जनतेतून येताना दिसतात. त्यामुळे हा दावोस दौरा नेमका गंडला की यशस्वी झाला हा प्रश्न राज्यभर उपस्थित होतोय. मंडळी, तुम्हाला या दौऱ्याबद्दल काय वाटतं? फडणवीस यांनी हेच करा महाराष्ट्रात करायला हवे होते का, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.